ताज्या बातम्यांसाठी NTV NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. इंदापूर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक आणि इंदापूर अर्बन बँकेचे चेअरमन भरत शहा यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो वृक्षांची लागवड करण्यात आली आहे.
कोणतीही आतिषबाजी न करता MAHARASHTRA शासनाकडून राबविण्यात येत असणाऱ्या माझी वसुंधरा या उपक्रमास प्राधान्य देऊन भरत शहा मित्र परिवाराकडून इंदापूर अकलूज रोडवर हजारो वृक्षांची लागवड करण्यात आली. आपल्या वाढदिवशी मित्र परिवारानं सामाजिक उपक्रम राबविल्याने भरत शहा यांनी ऋण व्यक्त केले आहे.
माझ्यावर काम करणारे सर्व नगरपालिका अधिकारी असतील, शिवसाहेब असतील, या सर्वांचं प्रथमतः मी स्वतः आभारी आहे की माझ्यासारख्या छोट्या माणसाचा वाढदिवस सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात केला आहे. परंतु हे सगळं करत असताना आपण ज्या गोष्टी करतोय, वृक्षारोपण करतोय म्हणा, स्वच्छता करतोय म्हणा, या गोष्टींचं सातत्य आपण सगळ्यांनी राखलं पाहिजे आणि आपलं शहर आपला अभिमान ही गोष्ट सगळ्यांनी मनामध्ये बाळगली पाहिजे. कारण आपलं शहर हे फक्त आपणच स्वच्छ ठेवू शकतो, सुंदर ठेवू शकतो, हरित ठेवू शकतो. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि आपण सर्वांनी मला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.
प्रतिनिधी देवा राखुंडे, N T V news Marathi, Indapur, Pune.